खात्मा करणार म्हणजे करणार. येणाऱ्या काळात शेतकरी तुमच्या बरोबर राहणार नाही आणि कुठलाच शेतकरी, फक्त मराठा समाजच नसून कुठलाच शेतकरी आज या भाजपला मतदान करायला तयार नाही. फक्त वाट बघतोय येणाऱ्या विधानसभेला दादानी आदेश द्यावे आणि येणाऱ्या काळात कधी त्या बटनावर ह्या भाजपचा मुर्दा पाडून मोकळं होऊ, हे शेतकरी सगळ्या महाराष्ट्रातला वाट बघतोय.
आपलं सरकार बनवून आम्ही मध्यंतरी त्यांनी सरसकट कर्ज माफ म्हणून फसवलं, पण
आजही त्या कर्जमाफीचे अजित पवार सांगतात, अजित पवारांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलं होतं की 50,000 रुपये, 50,000 रुपये जो शेतकरी आहे, ही एक शेतकरी हे रेग्युलर जर कर्ज भरत असतील तर त्यांना 50,000 रुपये अनुदान रक्कम दिली. तुम्ही एकही शेतकरी सापडून बघा की त्याला 50,000 रुपये त्यांनी कुणाला टाकलेत का? कुठले शेतकऱ्यांना जी माफी दिली, माफी कुठल्या शेतकऱ्याला दिली? जास्तीत जास्त एका गावात गेले तर 10 ते 20 शेतकऱ्याला माफी आहे, 25 ते 50 शेतकरी किंवा 100 शेतकरी तसेच आहेत. म्हणजे ही काय नेमकं त्यांचं चित्र काय जे महाराष्ट्रात उभं केलं जातं की आम्ही खूप योजना देतो, हे कसल्याही योजना नाही किंवा कसल्याही नाही. तुम्ही 15 लाख देणार होते, ती कधी देणार आहेत? कशाला लाडके बहिणी, लाडकी भाऊ, लाडके आणता?
आणि जुलैपासून दुधावाल्यांना पण ते म्हणे आता त्यांचा जो आता जाहीरनामा होता.